दरम्यानच्या काळात मोठा होत असताना मला सगळ्यात जास्त वाचन आणि लेखनाची गोडी कोणी लावली असेल तर अण्णाभाऊ साठेंनी. त्यांचे पुस्तकं मी खूप वाचले. वास्तववादी लिखाण करतात, त्यामुळे मला ते भावतात, वाचकांनाही भावतात. असंच आपण काहीतरी लिहावं म्हणून प्रयत्नशील राहिलो. दाटाचे एफ वाय बी कॉममध्ये माझा एक धडा शिकवला जातो. यासह वृत्तपत्रांमध्ये लेखन झालं. स्टोरी टेल नावाचं एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म आहे ऑडिओ बुकचा, तिथं काही स्टोऱ्या लिहिल्या मी. परंतु स्वतःचं पुस्तक असावं असं मला वाटत राहिलं. म्हणतो की तरुण पिढी माझ्यासह सगळेजण बिघडलेले आहेत, हो बिघडलेले आहेत, परंतु दरम्यानच्या काळात आम्ही का बिघडलो याच्यावरती कोणीच विचार केला नाही.
अहिल्यानगर येथील संवेदनशील व्यक्तिमत्व सचिन मोहन चोभे यांच्या टग्या आणि टिगीच्या करामती या बालकथा संग्रहाचे नुकतेच प्रकाशन झाले. सचिन मोहन चोभे यांनी मराठीत अनुवाद केलेला बीव्हीजीची यशोगाथा हा धडा पुणे विद्यापीठाच्या एफ वाय बी कॉम अभ्यासक्रमात समाविष्ट आहे. टग्या आणि टिगीच्या करामती या बालकथा संग्रहामध्ये शहरी मुलांना ग्रामीण जीवन आणि संस्कृती यांची अनुभूती देण्यासाठी ग्रामीण भागातील मुलांनाही आपला भोवताल समजून सांगण्याच्या उद्देशाने हा कथासंग्रह लिहिला गेला आहे. SATYAJEET MAHARASHTRA टीमने सचिन चोभे यांच्याशी या निमित्ताने संवाद साधला. पाहूयात.
मी सचिन मोहन चोभे, अहिल्यानगरमधला रहिवासी आहे. लहानपणीपासून पुस्तकं वाचत मी मोठा झालो. माझे आजोबा गेना शेळके यांनी मला पुस्तक वाचण्याची गोडी लावली. त्याच्यानंतर माझ्या प्राथमिक शाळेमधले जे शिक्षक होते रुईखेल या गावचे, त्यानंतर पुढं मी माझं शिक्षण माध्यमिकचं घोगरगाव या शाळेमध्ये झालं, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय येथे. तिथंही मी लायब्ररीमध्ये असायचो. शिक्षक आमचे सर यांनी मला वाचनाची गोडी लावली आणि मी वाचत वाचत मोठा झालो. जयंत नारळीकरांच्या काही कादंबऱ्या असतील, छोटी छोटी पुस्तकं असतील, त्यानंतर श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजी यांनी लिहिलं ते मी वाचलं, इतरही खूप सारे वाचलं. दरम्यानच्या काळात मोठा होत असताना मला सगळ्यात जास्त वाचन आणि लेखनाची गोडी कोणी लावली असेल तर अण्णाभाऊ साठेंनी. त्यांचे पुस्तकं मी खूप वाचले. वास्तववादी लिखाण करतात, त्यामुळे मला ते भावतात, वाचकांनाही भावतात. असंच आपण काहीतरी लिहावं म्हणून प्रयत्नशील राहिलो. दरम्यानच्या काळात काम इतर व्यापामुळे शक्य झालं नाही. मधल्या काळात पुणे विद्यापीठामध्ये काही लिहि लिखाण केलं. पुणे विद्यापीठाचे एफ वाय बी कॉममध्ये माझा एक धडा शिकवला जातो. यासह वृत्तपत्रांमध्ये लेखन झालं. स्टोरी टेल नावाचं एक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म आहे ऑडिओ बुकचा, तिथं काही स्टोऱ्या लिहिल्या मी. परंतु स्वतःचं पुस्तक असावं असं मला वाटत राहिलं. मग पुस्तक असावं तर कोणतं असावं, मी जरा विचार केला की आपण सगळेजण माझ्यासह की मुलांचं पालन पोषण कसं करायचं याच्याबद्दल थोडे जरा हे असतो की आपण विचार करत असतो की कशा पद्धतीने करायचं. आता मोबाईल आलाय, ते खूप सारा मोबाईल वापरतायत, ते मोबाईलच्या काळात त्यांच्या हाती काय देणं गरजेचं आहे, त्यांच्यावरती संस्कार घडायला पाहिजे. संस्कार घडायला पाहिजे म्हणजे फक्त धर्मसंस्कारच घडायला पाहिजे का? धर्म, वैज्ञानिक, सामाजिक असे सगळे संस्कार घडायला पाहिजे, त्यासाठी काम करणं गरजेचं आहे असं मला वाटत राहिलं. आपण म्हणतो की तरुण पिढी माझ्यासह सगळेजण बिघडलेले आहेत, हो बिघडलेले आहेत, परंतु दरम्यानच्या काळात आम्ही का बिघडलो याच्यावरती कोणीच विचार केला नाही. हा सगळा विचार करत असताना एक दिवस माझी मुलगी मला म्हणाली की दादा मला जे आहे ना, मी ती स्वतः चांगली चित्रकार आहे, मला पंतप्रधान व्हायचंय आणि वैमानिक पण व्हायचंय, असं होऊ शकतं का एकत्र? मी म्हणलं अरे राजीव गांधी नावाचा एक माणूस होऊन गेला ज्याला ते दोन्ही होता. मग ती म्हणली मला पुस्तक वाचायचं, तर मी बाजारात खूप शोध घेतला, तसं काही पुस्तक मला भेटलं नाही. पण करोनाच्या काळामध्ये मी त्यांच्यासाठी चार पाच स्टोरी लिहिल्या होत्या टाग्या टिगीच्या करामती. माझा मुलगा पृथ्वीराज आणि प्रे प्रेरणा या दोघांनीच त्यात काही भर टाकलेली होती आणि ते पुस्तक ते चार पाच स्टोरी तयार झाले. म्हणलं चला हे पाचचे आपण दहा स्टोऱ्या करू, दहाच्या शंभर करू, अशा पद्धतीने एक सिरीज करू टाग्या टिगीच्या करामती म्हणून. आणि मग हे पहिलं पुस्तक माझं तयार झालं. या पुस्तकामध्ये काय आहे तर काय होतं की माणूस इतरांकडे कसा पाहतो हे आपण स्वतः अनुभवतो, इतर लोक कसे पाहतात हे काय आपल्याला समजत नाही. त्याच पद्धतीने प्राणी आपल्याकडे कसे पाहतात. मी आता लहान मुलं खूप कार्टून पाहतात, मला कार्टून पाहण्याचा खूपच छंद आहे, मी खूप सारे कार्टून पाहतो, अजूनही पाहतो, इतका मोठा झाला तरी पण. का तर कार्टूनमधून काहीतरी एक छान तुम्हाला संदेश दिलेला असतो, तुम्हाला समाधान मिळतं, आत्मिक अनुभूती मिळते असं मला वाटतं. असंच आपण काहीतरी करावं म्हणून हे टाक्या टिगेची करामत आपण केले. याच्यामध्ये काय आहे, छोटे छोटे घटना आहेत, म्हणजे हा टग्या आणि टिगी हे दोन करड आहेत आणि अख्खा गोठा आहे. बाहेर एक भटक्या कुत्रा आहे, बागी कोंबडा आहे, ते एकमेकाला कसे त्रास देतात, बागी कोंबडा टोचा मारतो, मग ते त्याला कशा पद्धतीने त्याला हिसका दाखवतात, अशा स्टोरी आहेत. आता गोठ्यामध्ये साप येत असतो, हे जनरल बाब आहे, पण त्या सापाला धडा शिकवण्यासाठी हे टग्या टिगी त्याचे मित्र मोत्या वगैरे हे कशा पद्धतीने एक प्लॅन करतात आणि त्याला धडा शिकवतात, अशा इतर साऱ्या गोष्टी आहेत. आता आपल्याला वाटतं की चिमण्यांनी चारा खाल्ला पाहिजे, तर हे त्या टग्या टिगी आणि इतर बोकडांना पण वाटू शकतं, तर ते त्याच्यासाठी पण प्लॅन करतात की यांना चारा कसा मिळावा. अशा छोट्या छोट्या रंजक गोष्टी आहेत. मुलांना हा भोवताल समजावा. शहरी भागातल्या लोक मुलांना ॲक्च्युली ग्रामीण भागामध्ये काय चालू आहे हे समजून सांगणारं काहीच नाहीये. हा प्लॅटफॉर्म आपण काहीतरी या निमित्ताने द्यावा. शहरी भागातल्या मुलांना ग्रामीण भोवताल, पर्यावरण, संस्कृती याची समज मिळावी आणि ग्रामीण भागातले जे मुलं आहेत त्यांना आपला भोवताल समजण्यासह शहरी भागातल्या मुलांपासून मोबाईल दूर जाण्यासाठी आपण किमान पाच दहा दिवसासाठी काहीतरी करावं या उद्देशाने हा पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. बालसाहित्यामध्ये खूप चांगलं लेखन झालेलं आहे आता, त्यामध्येच आणखी काही करण्याचा माझा प्रयत्न आहे. हे टग्या टिगीची करामत हे पुस्तक जे आहे ते सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. आपण फक्त शंभर रुपयामध्ये त्याचा प्रिंटिंग कॉस्ट आणि इतर खर्चही निघत नाही, इतक्या कमी किमतीमध्ये आपण ते देत आहोत. ॲमेझॉनवरती एकशे पंचवीस रुपयावरती उपलब्ध आहे. ॲक्च्युली याची एम आर पी मूल्य शंभर रुपये आहे, पण चालू वर्षी एकतीस डिसेंबरपर्यंत हे सर्वांसाठी शंभर रुपयामध्ये खुलं ठेवलेले आहे. धन्यवाद.
Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.